जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
विद्युत ग्राहक तक्रार निवारण मंच विद्युत ग्राहक तक्रार निवारण मंच व ग्राहक पंचायत महाराष्ट्र कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीने आयोजित केलेल्या विद्युत संवाद व परिसंवाद अभियानात मंचचे अध्यक्ष श्री अरविंदजी यादव यांनी ग्राहकांच्या विद्युत विषयक शंकांचं समाधान करताना कोल्हापूर जिल्ह्यात कार्यरत असलेल्या ग्राहक पंचायत महाराष्ट्र यांच्यासोबत आयोजित केलेल्या विद्युत ग्राहक जागृती अभियानात आपलं मत व्यक्त केलं. तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी महिन्यातील पहिला सोमवारी ग्राहक मेळावा भरवले जाते. त्या माध्यमातून विद्युत ग्राहकांच्या तक्रारींचं निवारण करण्यात येत आहे, याविषयी माहिती दिली. यावेळी आपल्या भारदस्त आवाजात पोवाड्याच्या माध्यमातून ग्राहक जागृती करणारे शाहीर रंगराव पाटील यांचा श्री यादव साहेब यांच्या हस्ते कोल्हापुरी फेटा बांधून व पुस्तक देऊन सत्कार करण्यात आला. स्वामी विवेकानंद व ग्राहक तीर्थ बिंदू माधव जोशी यांच्या फोटो प्रतिमेला अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. ग्राहक मंचचे स्वतंत्र ग्राहक सदस्य श्री अशोक पोतनीस यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत करून प्रास्ताविक केलं. विद्युत मंचचे सचिव श्री सुधाकरजी जाधव साहेब यांनी ग्राहकांच्या विद्युत विषयक शंकांचं निरसन करून विद्युत ग्राहक तक्रार निवारण मंचच्या माध्यमातून ग्राहक हिताच्या पारित करण्यात आलेल्या आदेशांचा आढावा घेतला. तसेच ग्राहकांनी तक्रारी दाखल करण्यासाठी तक्रार अर्ज कसा भरावा, सोबत कोणती कागदपत्र जोडायची याची सखोल माहिती दिली. तसेच सोलार व स्मार्ट मीटर या विषयावर समाधानकारक मार्गदर्शन केलं. विद्युत ग्राहक तक्रार निवारण मंचचे सांगली जिल्ह्यातील सचिव श्री संजय गवळी साहेब यांनी स्मार्ट मीटर याबाबत सखोल माहिती विशद करून स्मार्ट मीटर बसवल्यास विद्युत ग्राहकांना उपलब्ध होणाऱ्या सोयी या विषयावर मार्गदर्शन केलं. ग्राहक पंचायत कोल्हापूर जिल्हाध्यक्ष बी जे पाटील यांनी ग्राहकांच्या विद्युत विषयक शंका व तक्रारी निवारण, स्मार्ट मीटर बाबतीत समाधानकारक मार्गदर्शन व विद्युत परिसंवादाचं आयोजन केल्याबद्दल विद्युत ग्राहक तक्रार निवारण मंचच्या पदाधिकारी यांचा सत्कार केला. संस्था उपाध्यक्ष श्री सुधाकर भदरगे सर यांनी संस्थेच्या कार्याचा आढावा घेऊन आपले विचार व्यक्त केले. आभार सुरेश माने यांनी मांडले. यावेळी ग्राहक पंचायतचे कोल्हापूर महानगर अध्यक्ष श्री सचिन कुमार गणबावले, एकनाथ खोत, शिवगोंडा पाटील, दीप्ती कदम, प्रज्ञा यादव, वसंत शिंदे, शशी जाधव, इंद्रजित कुंडले, इचलकरंजीचे कोळी, सुकुमार नरंदेकर व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्यमुख कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी श्री अक्षय पोतनीस.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.